छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मरक्षक धर्मरक्षक धर्म धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करून या आपल्या वडगाव काशिंबेगच्या गणपतीच्या पावनभूमीत या मंगल कार्यालयामध्ये निघोट आणि वाळुंज कुटुंबियांच्या विनंतीस मान देऊन सर्व शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, सर्व मित्रमंडळी, आप्तेष्ट पै पाहुणे या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करते. त्यामध्ये श्री दिलीप शेठ हरिभाऊ वाळुंज यांचे तृतीय सुपुत्र बन्सी हा वाळुंजवाडीचे हे सुपुत्र आणि आमच्याच निघोटवाडीची सुकन्या श्री बाबाजी परशुराम निघोट यांची सुकन्या दीपाली यांचा हा आजचा शुभविवाह संपन्न होत असताना आज निघोटवाडी आणि वाळुंजवाडी एकाच शिवेवरची गावं आणि एक दिलाने राहणारी ही गावं. हा या कुटुंबामध्ये वाळुंज कुटुंबियाचा शेतीबरोबर जो बैलगाडा बैलगाड्याचा जो बैलगाड्याच्या माध्यमातून वाळुंज कुटुंबियांचा जो नावलौकिक किंवा प्रत्येक ठिकाणी त्यांचा असणारा या दिलीप शेठच्या यांच्या पाचही बंधूंचा एकत्रित असणारा सहभाग, त्याचमध्ये मुख्यत्वे भीमराव असतील. गेल्या वर्षी भीमराव आपण गणपतीचा वाढदिवस हा आपला वाढदिवस, परंतु तो गणपतीचा वाढदिवस या निमित्ताने ज्यावेळी वाळुंजवाडीमध्ये घाटात बैलगाडा शर्यत भरवली आणि त्या शर्यतीसाठी उत्स्फूर्त असा बैलगाडा मालकांनी प्रतिसाद दिला आणि याही वर्षी भीमराव शेठ आपण अशीच एक यात्रा गणपतीचा वाढदिवस म्हणून पुन्हा भरवावी, कारण आता हा जो समाज दिसतोय हा सगळा आपल्या प्रेमाचा, आपुलकीचा आणि हा सर्व बैलगाडा मालक असतील, शौकीन असतील, त्यामध्ये आमचा राजू शेठ निघोट बैलगाडा संघटनेचे सर्व कार्यकर कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे आमचे निघोट गावचे सरपंच नवनाथ शेठ निघोट असतील, माजी सरपंच वर्षाताई निघोट असतील, वाळुंजवाडीचे सरपंच आहेत. सर्व आपण एक दिलाने ज्यावेळी काम करतो त्यावेळी एक वाळुंजवाडी आणि निघोटवाडी हे एकच गाव आपण असून आपल्या सर्वांची एकजूट ही बैलगाड्याच्या माध्यमातून दिसत असते आणि आपण या क्षेत्रातही पूर्ण अजून मोठ्या प्रमाणात नावलौकिक मिळवू.
व्हावा अशाही अपेक्षा व्यक्त करते आणि चिरंजीव बन्सी आणि चिसौका दीपालीला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. यांच्या हातून देव, देश, धर्म आणि आपले आई वडील, सासू सासरे यांची सेवा घडो आणि या दोघांचंही वैवाहिक आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावो असेच शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
धन्यवाद ताई, आपण दिलेल्या सदिच्छा.